Marathi Kesari न्यूजच्या प्रथम वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. तसेच सर्व नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री कौतिक महाराज पगार, नगराध्यक्ष, नगरपंचायत कळवण, श्री भूषण कौतिक पगार, सरचिटणीस, कळवण एज्युकेशन संस्था, श्री रोहित कौतिक पगार, माजी चेअरमन तथा संचालक, नाशिक जिल्हा मजूर संस्था. अभोणा कनाशी मार्गे पुणे एस टी बस सेवेचा शुभारंभ. आमदार नितीन पवार यांच्या प्रयत्नातून नागरिकांसाठी आणखी एक सुविधा. कळवण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय व कार्यक्षम आमदार नितीन पवार यांच्या विशेष प्रयत्नातून काल रविवार दिनांक एकोणवीस ऑक्टोबर पासून कळवण तालुक्यातील कनाशी अभोणा परिसरातील नागरिक, व्यापारी, विद्यार्थी, महिला, शेतकरी व प्रवासी यांच्यासाठी दीर्घकाळ प्रतीक्षित असलेली कळवण पुणे एस टी बस सेवा अभोणा कनाशी मार्गे सुरू करण्यात आली. ही नवीन बस सेवा कळवण, कनाशी, अभोणा, वणी, दिंडोरी, नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, मंचर, राजगुरुनगर, चाकण, पुणे या मार्गावर धावणार आहे. कळवणहून अभोणा मार्गे कनाशी येथे ही बस सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटेल, तर अभोणा येथून सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी सुटेल. पुण्यात ती संध्याकाळी सात वाजता पोहोचेल. परतीच्या प्रवासात पुण्याहून ही बस पहाटे तीन वाजता कनाशीच्या दिशेने मार्गस्थ होईल. तसेच नाशिकहून सकाळी आठ वाजता सुटून अभोणा येथे पोहोचल्यावर कनाशीला दहा वाजून तीस मिनिटांनी व कळवणला अकरा वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचेल. या बससेवेचे उद्घाटन आज सकाळी कनाशी येथे आमदार नितीन पवार यांच्या हस्ते करण्यात आले. अभोणा येथेही ग्रामस्थांनी या बससेवेचे उत्साहात स्वागत केले. यावेळी आगार व्यवस्थापक राहुल बोरसे तसेच बसचे चालक आणि वाहक यांचा ग्रामस्थांनी शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. या उपक्रमामुळे दळणवळण सोपे होऊन कळवण तालुक्यातील नागरिकांना व्यापारी दृष्टिकोनातून पुण्याशी थेट व सोयीस्कर प्रवासाची नवी सुविधा उपलब्ध झाली आहे. विद्यार्थ्यांना व शेतकरी तसेच व्यापारी बांधवांना याचा मोठा लाभ होणार आहे.
या बस सेवेचा कळवण पश्चिम पट्ट्यातील अभोणा पंचक्रोशीतील सुमारे सत्तर ते ऐंशी खेड्यांना फायदा होईल. तसेच कनाशी पश्चिम पट्ट्यातील सत्तर ते ऐंशी खेड्यांना फायदा होईल. या बस सेवेमुळे या अभोणा कनाशी परिसरातील सुमारे शंभर ते दीडशे खेड्यांना याचा फायदा होणार असतो. या बससाठी कळवण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नितीन पवार यांच्या प्रयत्नातून ही बस सुरू झाली आहे आणि त्यासाठी आपल्या कळवण आगाराचे आगार व्यवस्थापक
आहे ना, येईल ना ती. ती फार महत्वाची गाडी आहे. एकच लागतं सर्व काम होतं.
बोरसे साहेब यांचं पण सहकार्य लागलं. या मतदारसंघातील एस टी स्टँडसाठी आपल्या आमदारांनी नितीन भाऊ पवारांनी सुमारे आठ कोटीचा निधी दिलेला आहे, ते काम चालू आहे.
नाही नाही, दोन टप्प्यात लोक.
त्यामुळे या मतदारसंघातील आमदार भाऊ पवार यांचं काम जनतेला भावलं आहे.
ही बससेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल कनाशी व अभोणा परिसरातील नागरिकांनी आमदार नितीन पवार यांचे मनःपूर्वक अभिनंदन केले. Marathi Kesari News bureau, Kalwan.
दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.